अहिल्यानगर महानगरपालिकेने कराच्या थकबाकी वसुलीसाठी जप्ती मोहीम सुरू केली आहे, तरी नागरिकांनी आपला भरणा करावा असं आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या मालमत्ता कर आणि पाणीपट्टीची थकबाकी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यावर नियमानुसार शास्ती आकारली जात असल्यानं नागरिकांच्या मालमत्ता करावरील थकबाकीचा बोजा वाढतोय. महानगरपालिकेवरही आर्थिक ताण वाढत असून महानगरपालिकेच्या आर्थिक अडचणी वाढल्यात. त्यामुळे थकबाकीदारांना दिलासा देण्यासाठी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी मालमत्ता करावरील शास्तीत सवलत देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आठ जानेवारी ते एकतीस जानेवारी अखेरपर्यंत मालमत्ता धारकांना शास्तीमध्ये शंभर टक्के सवलत मिळणार आहे, तर एक ते अठ्ठावीस फेब्रुवारी अखेरपर्यंत पंच्याहत्तर टक्के आणि एक ते बावीस मार्च अखेर पन्नास टक्के सवलत दिली जाणार आहे, असं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलंय. महानगरपालिकेनं कराच्या थकबाकी वसुलीसाठी जप्ती मोहीम सुरू केली आहे. थकबाकीदारांना नोटीस बजावण्यात येते. बहुतांश प्रकरणं लोक अदालतीत घेऊन जात त्यात तडजोड करून मोठ्या प्रमाणात वसुली केली आहे. मागील तीन चार वर्षात महानगरपालिकेनं लोक अदालतच्या माध्यमातून पस्तीस कोटी रुपयांची वसुली केली. यंदा मार्च महिन्यात लोक अदालत होणार आहे. मात्र तत्पूर्वी थकबाकीदारांना संधी देण्याच्या दृष्टीनं आणि महानगरपालिकेची जास्तीत जास्त वसुली होण्यासाठी शास्तीमध्ये तीन टप्प्यात सवलत जाहीर करण्यात आली आहे. मालमत्ताधारकांनी त्यांच्याकडील थकीत मालमत्ता कराचा भरणा एकतीस जानेवारी अखेर केल्यास त्यांना शास्तीत शंभर टक्के सवलत मिळणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी अखेरपर्यंत कर भरणाऱ्यांना शास्तीत पंच्याहत्तर टक्के आणि एक ते बावीस मार्च अखेर कर भरणाऱ्यांना शास्तीत पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. थकबाकीदार मालमत्ताधारकांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि थकीत कराचा भरणा करावा. महानगरपालिका जप्ती कारवाई सुरू करणार असून कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदारांनी लवकरात लवकर कराचा भरणा करावा असं आवाहन मनपा आयुक्त प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहिल्यानगर महानगरपालिका. अहिल्यानगर महानगरपालिकेची नागरिकांकडे घरपट्टीची वाढती थकबाकी लक्षात घेता तसेच नागरिकांकडून शास्तीमध्ये सुटीबाबत वारंवार मागणी होत असल्यामुळे लोकभावना आणि जनहित लक्षात घेता आपण घरपट्टीचे वरची जी शास्ती आकारणी केलेली आहे ते जानेवारी महिन्याअखेर आपण एकतीस जानेवारीपर्यंत त्यामध्ये शास्तीमध्ये शंभर टक्के माफी देत आहोत.
पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के इतकी शास्ती माफी देण्यात येत आहे व मार्च बावीसपर्यंत आपण पन्नास टक्के शास्ती माफी देत आहोत. माझी अहिल्यानगरवासियांना आव्हान आणि विनंती आहे की या शास्ती माफी सवलत योजनेचा आपण फायदा घ्यावा आणि आपल्याकडले वर्षानुवर्षे प्रलंबित असणारी जी घरपट्टी आहे, मालमत्ता कर आहे किंवा ज्याला आपण प्रॉपर्टी टॅक्स म्हणतो, तो आपण भरावा आणि महापालिकेला सहकार्य करावे. जे नागरिक सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद देणार नाहीत त्यांच्या मालमत्तेवर आपण टाच आणू, आपण ते जप्त करू आणि अनुषंगिक पुढील कारवाई करण्यात येईल. तर या सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि महानगरपालिकेकडचे जे थकीत घरपट्टी, पाणीपट्टी, मालमत्ता कर आहे तो तात्काळ भरावा आणि महापालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.
Bureau report, news today twenty four.